असा गोड आहे महाराज, सावळा सुकुमार आहे. त्याचे चरण कर्दळीच्या गाभ्या समान कोमल आहेत. त्यानं दोन चरण समान ठेवलेले आहेत विटेवरती. त्याच्या पायाची नख स्फटिकासारखे दैदिप्यमान आहेत. त्याच्या पायामध्ये सुंदर असणारे नुपुर म्हणजे पैंजण त्याने घातलेले आहे. त्यानं पिवळा पितांबर परिधान केलेला आहे. त्याची कंबर सिंहासारखी लवचिक आहे. त्याचं उदर त्रिवलीने युक्त आहे. त्याची नाभी अतिशय सखोल आहे. त्याचं वक्षस्थल म्हणजे छाती विस्तीर्ण आहे. त्याच्या छातीवर ब्राह्मणानं मारलेल्या पायाचा ठसा श्रीवत्सलांछन शोभून दिसताय. त्याच्या गळ्यामध्ये तुलसी माला, कमलपुष्पांच्या माला, वैजयंती माला त्यानं धारण केलेल्या आहेत. त्यानं दोन हात कमरेवर ठेवलेले आहेत. एका हातामध्ये शंख आहे, एका हातामध्ये पद्म त्यानं घेतलेला आहे. त्याचा कंठ शंखासारखा सुंदर आहे. त्या कंठामध्ये त्यानं कौस्तुभमणी धारण केलेला आहे. त्याच्या मुखकमलाची आभा काही आगळी वेगळीच आहे महाराज. त्याची हनवटी अतिशय मोहक आहे. त्याचे कपोल म्हणजे गाल अतिशय दिव्य आहेत. त्याची नासिका म्हणजे नाक सरळ आहे. त्याच्या भुवया धनुष्याकृती आहेत. त्याचे डोळे कमला समान आनंददायक आहेत. त्याचं उंच असणारं कपाळ आहे. त्याच्यावर त्यानं मलयागिरी चंदन लावलेलं आहे. त्याच्यावर केशराची उटी दिलेली आहे. त्याच्या मस्तकावर सोनेरी रंगाचे तुरळे केस आहेत. त्यानं मोर मुकुट धारण केलेला आहे. त्याच्या कानामध्ये मकराकार कुंडले आहेत. त्याचे ओठ कुंद रुफलासारखे लाल आहेत. त्याचे दात रत्नांची ओळी ठेवल्यासारखे सुंदर दिसत आहेत. तो त्याने भक्तांकरताच विटेवरती उभा आहे. अतिशय दिव्य असणारी मुद्रा त्यानं धारण केलेली आहे. समान चरण, समान दृष्टी ठेवून त्यांनी भक्तांची वाट पाहणारा हा परमात्मा अतिशय दिव्य आहे महाराज. फक्त आपण त्यांनी त्याच्या चरणांना मिठी घातली पाहिजे, आपण त्याची शरणागती केली पाहिजे, आपण त्या विठोबाचं नाम अखंड चित्तामध्ये धारण केलं पाहिजे आणि त्याला अडवलं पाहिजे. जो कोणी अंतकरणापासून त्या विठोबाचा धावा करेल, अखंड विठोबा विठोबा त्यांनी रुखमाई म्हणत राहील, तो परमात्मा त्यांनी महाराज त्याला भवबंधनातून मुक्त करून टाकेल. त्या परमात्म्याची कृपा होईल, त्याचं भवबंधन तुटून जाईल. त्याचं त्यांनी महाराज संचित क्रियामान भोग अशा पद्धतीने संपून जातील. त्याला पाप त्याच्याजवळ राहणार नाही, जन्म मरणाची खंडना होऊन जाईल. तो त्यांनी महाराज दिव्य असणाऱ्या स्थितीला प्राप्त होईल. ती माया कोणत्याच प्रकारे त्याला त्रास देणार नाही. अशी दिव्य अनुभूती त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होईल. आणि म्हणून त्याने अखंड भगवंताचा धावा केला पाहिजे, त्याला आठवलं पाहिजे, त्याला बोलावलं पाहिजे. हा भक्त अखंड त्याचं चिंतन करतात. जगद्गुरु तुकोबाराय अखंड त्याच्या पायाचं चिंतन करून त्याच्या नामाला त्यांनी आठवत राहतात. त्यांचा स्वतःचा भाव त्यांनी महाराज हा त्यांनी अभंगातून व्यक्त करून सांगितला. हे येगा तुमाय बापा पंढरीच्या राया, येगा तुमाय बापा पंढरीच्या राया. सगळे म्हणा रामायण.
बाबा पंढरीच्या राया,
येगा तुमाय बापा पंढरीच्या राया, येगा तुमाय बापा पंढरीच्या राया, तुझ विना शिन वाटे क्षीण झाली काया, तुझ विना शिन वाटे क्षीण झाली काया. दीनानाथ दीन बंधू नाम तुझ साधे, नाम तुझ साधे, पतित पावन नामायची वृंदावडी गाजे, पतित पावन नामायची वृंदावडी गाजे. यातीहीन मतीहीन कर्महीन माझे, सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो तुझ, सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो तुझ. विटेवरी उभा नित कटेवरी कर, विटेवरी उभा नित कटेवरी कर, तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर, तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर.